आणि जसं सगळ्यांनी हा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्षाचा जो स्ट्राईक रेट आहे, भल्या भल्यांना अचंबित करणार आहे. आणि आज महाराष्ट्रातल्या युवकासमोर, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसासमोर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी एक मोठं उदाहरण घालून दिलंय. आणि हे उदाहरण म्हणजे जेव्हा हातातलं सगळं काही संपलंय असं जगाला वाटतं, तेव्हा हिमतीनं कसं उभं राहायचं असतं आणि कसं लढून जिंकून दाखवायचं असतं, ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दाखवून दिलं. आणि त्याचबरोबरीनं मी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांचं मनापासून आभार मानेन, मनापासून अभिनंदन करेन, कारण ही सगळी लढाई सुरू असताना, हा सगळा लढा सुरू असताना पाठीमागे कॅप्टन ऑफ the ship प्रमाणे अत्यंत जबाबदारीनं या प्रत्येक जागेवरची प्रत्येक बारकावा जर कोणी तपासून पाहिला असेल, वेळोवेळी उत्साह वाढवला असेल, तर तो आदरणीय जयंत पाटील साहेबांनी हा वाढवला. त्याबद्दल त्यांचं खरं तर मनापासून हे कौतुक करणं हे मला वाटतं कर्तव्य. आणि त्याचबरोबर संपूर्ण ऑफिस स्टाफ आणि त्या पलीकडे जाऊन तुम्ही सगळे कार्यकर्ते, कारण पुन्हा महत्वाची गोष्ट ही होती, तत्व, निष्ठा, मूल्य या गोष्टी आता राजकारणातून संपल्या का असं वाटत असताना तुम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं की होय, तत्व, निष्ठा, मूल्य आणि स्वाभिमान हे आजही महत्वाचं आहे. मगाशी बाप्पा बोलताना काही उल्लेख झाले तेव्हा आम्ही आधी थोडे थांबलो, पण बाप्पा तुम्ही जे उल्लेख केले ते स्टेजवर आहेत का याची आम्ही चाचपणी केली, पण नंतर कळलं की बरेच जण नक्कीच टेलिव्हिजनच्या माध्यमातून ही सभा बघत असणार आहेत. कारण परवा कोल्हापुरात लागलेला बॅनर भल्या भल्यांना समजून चुकलाय. सुजल्यावर कळतंय पवार साहेबांनी मारलंय कुठं. पण 4 जून नंतर जी महाराष्ट्रातली एक पळापळ सुरू झालेली आहे, या पळापळीचं कारण म्हणजे लंके साहेबांनी सांगितलं, खासदार लंके साहेबांनी सांगितलं, विधानसभेचा नारळ फोडणं गरजेचं आहे. आणि ही अभिमानाची गोष्ट आहे, आज महाराष्ट्रातल्या तब्बल 150 ते 155 विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी ही आघाडीवर आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रात येणारं पुढचं सरकार हे महाविकास आघाडीचं असणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
आणि त्यासाठी म्हणजे आतापासून खरं तर सत्तेत असलेल्या लोकांनी काही रडगाणी सुरू केलीत. म्हणजे महाराष्ट्राच्या माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी एक विधान करत असताना सांगितलं की पराभवाचं विश्लेषण करत असताना जे सांगितलं ते असं होतं की विशिष्ट नॅरेटिव्ह तयार करण्यात आला, काही समाजांनी आम्हाला मतदान केलं नाही असा जो नॅरेटिव्ह करण्यात आला, त्या माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना सांगू इच्छितो, होय, काही समाज हे नक्की तुमच्या विरोधात होते, पण त्या समाजाचं नाव चार अक्षरी आहे, शेतकरी.